बघा, 4 वर्षापूर्वी ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3 होतं. एबीसीच्या वर्तमान वयाचे एकूण मिळून 80 वर्ष आहे. जर सीचे वर्तमान वय ए आणि बीच्या वर्तमान वयाच्या एकूण बरोबर असेल तर एचे वर्तमान वय. प्रश्नामध्ये काही जादुई किमियागार शब्द टाकले आणि प्रश्नाला थोडंसं संदिग्ध वळण प्राप्त झालं, लेकरं गोंधळले. ओके, प्रश्न अगदी सरळ सरळ सांगायचा झाला लेकरांनो, 4 वर्षापूर्वी ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर होतं 5:3. आता एबीसीच्या वर्तमान वयाचं म्हणजे एबीसीच्या, याचा अर्थ एबीसीच्या आजच्या वयाची बेरीज आहे 80 वर्ष. आता सीच्या वयासंबंधीचं निर्देशन कसं, तर सीचं आजचं वय हे एबीच्या आजच्या वयाच्या बेरजे इतकं. ओके, असं जर सरळ सरळ वाक्यामध्ये निरूपण प्रश्नाचं असतं तर गोंधळात टाकणारा प्रश्न तयार झाला नसता. प्रश्न गोंधळात टाकणारा नाही, सोपा आहे. परंतु एखाद्या वेळेस काय होते की हे की नाही, फिर भी दिल है हिंदुस्तानी एक गाना, नए पाकिट में तुमको बेचे चीज पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, असा पद्धतीचा हा प्रश्न आहे. लक्ष द्या, इथं ए बी मांडा, इथं ए बी. बघा, ए बीचं वयाचं गुणोत्तर आहे 5:3. हे आहे लेकरांनो गुणोत्तर. का आहे हे? तर गुणोत्तर ह्यो रकाना आहे गुणोत्तराचा, लक्षात घ्या. हे गुणोत्तर कोणतं? यांच्या वयाचं गुणोत्तर 4 वर्षापूर्वीच्या बरं का, 4 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वीचं वयाचं गुणोत्तर. इथं बघा, 4 वर्षापूर्वी ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर 5:3, म्हणून इथं 5 आणि 3 असे म्हणा. 4 वर्षापूर्वी त्यांच्या वय काय काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं, प्रश्न करायचं की हे गुणोत्तर आहे 4 वर्षापूर्वीचं, आजच त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय करिता या गुणोत्तरामध्ये इथं सुद्धा 4, इथं सुद्धा 4 ऍड करायचे. आता गणितानं घेतलेली फिरकी अशी, इथं शीचं वयाचं गुणोत्तर संबंधी निर्देशन दर्शवणारं वाक्य नाही का आहे? बघा, सीचं वर्तमान वय ए बीच्या वर्तमान वयाच्या एकूण बरोबर, म्हणजे सीचं आजचं वय ए बीच्या आजच्या वयाच्या बेरजे इतकं. लक्षात घ्या, म्हणजे लक्षात घ्या, तिघांच्या वयाची बेरीज दर्शवली 80, याला मांडायचं कसं हा मुख्य प्रश्न. लक्षात घ्या, 5x अधिक 4 मांडतो मी इथं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5x अधिक 4 हे आजच्या वयाचं गुणोत्तर आहे एच, हे तुमच्या लक्षात यायला वाटलं जिथे ए मांडतो. आता अधिक 3x अधिक 4 हे 3x अधिक 4 आजच्या वयाचं गुणोत्तर आहे लेकरांनो बीच, हे आमच्या लक्षात आलं सर. आता परत मांडायचं सीचं वयाचं गुणोत्तर, सीचं आजचं वय हे ए बी यांच्या वर्तमान म्हणजे वर्तमान म्हणजे वर्तमान म्हणजे सध्या प्रेझेंटेशन चालू असलेला काळ म्हणजे आजच्या सीचं वर्तमान म्हणजे सीचं आजचं वय हे ए आणि बीच्या आजच्या वयाच्या एकूण बरोबर म्हणजे बेरजे इतकं. म्हणून सीचं वय समीकरण स्वरूप कोणतं सर, तर या दोघांच्या वयाची बेरीज. अर्थात आता 5x अधिक 4 लक्षात घ्या आणि अधिक स्वरूपात 3x अधिक 4 या दोघांच्या, हे आहे काय ए आणि हे आहे बी, या दोघांच्या वयाच्या बेरजे इतकं सीचं वय आहे. विषय संपला, गोष्ट लक्षात आली सर. तिघांच्या वयाची बेरीज किती हो, तर ही 80 वर्ष. समोर ते मांडा. या एबीसीचं काही घेणं नाही, तुमच्या लक्षात यावं म्हणून हा प्रपंच छेदस्थानी मांडण्याचा. ओके, आता लक्षात घ्या, 5x अधिक 4 अधिक 3x अधिक 4 अधिक 5x अधिक 4 अधिक 3x अधिक 4 समोर 80. पहिल्यांदा x x असलेले सहचल पद कोणते, त्यांची बेरीज काय? 5x आणि 3x 8x आणि 5x 13x 3x 16x. ही x चलपद असलेल्या सहचल पदाची बेरीज 16x इथं मांडा. आता अधिक चिन्ह, आता संख्यांची बेरीज करा, 4 आणि 4 8 आणि 4 12 आणि 4 16. आता इथं अधिक 16 मांडा, समोर त्या तिघांच्या वयाची बेरीज. लेकरांनो 16x ला एकटं करा, 80 कडे जाताना 16 वजा स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूला जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते सर. म्हणजे आता 16x बराबर ही वजाबाकी किती सर, 64 x ला एकटं करा, 64 कडे जाताना 16 भागीला x बराबर हा 4 न गेलेला भाग. प्रश्न विचारला की एचं वर्तमान वय काय, एचं वर्तमान म्हणजे एचं सध्याचं वय काय, एचं आजच वर्तमान म्हणजे आजच वय काय.
हा प्रश्न विचारला. मग एच्या आजच्या वयाचं गुणोत्तर काय? एचं आजच्या वयाचं गुणोत्तर आहे लेकरांनो 5x अधिक 4. मग 5x अधिक 4 याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत, एक्सची किंमत 4 मिळाली. एक्स 5 सोबत गुणिला आहेत म्हणून 5 गुणिला 4 अधिक 4 5 चौक 20 आणि अधिक 4 24. आणि हे काय हो उत्तर वर्षामध्ये याचं वर्तमान म्हणजेच आजचं वय किती सर? 24 वर्षे. हे या प्रश्नाचं उत्तर. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.